हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मज्जेत ना? आणि मज्जेतच राहायला हवं. तर आज आहे गुरुवार, म्हणजे आपल्या स्वामींचा दिवस आणि शुभ दिवस असं मी नेहमीच म्हणत असते, कारण माझ्यासाठी तरी गुरुवार हा शुभ असतो. आणि तुम्ही जर माझे रेग्युलर व्लॉग बघत असाल तर तुम्हाला माहितीच आहे की मी अकरा गुरुवाराचे व्रत करत आहे. तर आज माझा अकरावा गुरुवार आहे आणि बाजूलाच तुम्ही बघू शकता की माझी पूजा वगैरे सगळी झालेली आहे, जी काही seva आहे ती झालेली आहे, आरतीसुद्धा झालेली आहे आणि त्यानंतर मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करते. तर रुटीन जो व्लॉग असणार आहे ना तो तर तुमच्यासोबत मी शेअर करणारच आहे, पण आता या व्हिडिओमध्ये मी काही माहिती तुम्हाला सांगणार आहे. पूजेची mandani कशी करायची यावरती डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे आणि त्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की याची माहिती जी आहे ती मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार, कारण एकाच व्हिडिओमध्ये सगळं सांगायला गेलं तर व्हिडिओ हा खूप मोठा होतो आणि सगळं एकचदा सांगितलं ना तर ऐकणाऱ्याला पण थोडं कन्फ्युजन होऊन जातं, काय करावं कसं करावं कळत नाही. सो त्यासाठी म्हटलं दोन वेगळे व्हिडिओ करूया. तर आज मी पूर्ण माहिती तुम्हाला सांगणार आहे. जे कोणी माझ्या मैत्रिणी असतील, दादा ताई कोणीही असेल की ज्यांची इच्छा आहे, पण बऱ्याच वेळेला काय असतं ना, आपल्याला माहिती नसल्यामुळे इच्छा असूनही आपण ते करू शकत नाही. जसं आता गुरुवारचे व्रत जे आपण करतो ना ते संकल्पयुक्त व्रत असतात आणि जे तुम्ही संकल्प कर केलेला असतो पहिल्या दिवशी ते तुम्हाला पूर्ण करायचंच असतं. तर हे असं आहे. आता जेव्हा तुम्ही गुरुवारचं व्रत सुरू करणार <clears throat> तर गुरुवारचं व्रत तुम्ही म्हणजे पहिली गोष्ट तर कोणी करायचं, तर कोणीही करू शकतं, स्त्री असू द्या पुरुष असू द्या, तुम्ही कुठल्याही वयामध्ये असू द्या, तुमची इच्छा आहे ना तर तुम्ही नक्की करा. आता सुरुवात कशी करायची, तर कुठल्याही महिन्याच्या गुरुवारपासून तुम्ही या व्रताची सुरुवात करू शकता. अगदी म्हणजे आज तुम्ही हा व्हिडिओ बघत आहात, आज बुधवार असेल आणि लगेच दुसऱ्या दिवशी गुरुवार असेल आणि तुमची इच्छा असेल तर लगेच तुम्ही या व्रताला सुरुवात करू शकता. आता गुरुवार कसे म्हणजे सुरुवात कशी करायची ते तर आपण पाहिलेलं आहे. आता गुरुवार का करायचे, थोडक्यात सांगायचं झालं तर तुमची कुठली इच्छा असेल ना तर इच्छापूर्तीचं हे व्रत आहे असं मी म्हणेल. बऱ्याच वेळेला आपल्या आता बऱ्याचशा इच्छा असतात आणि सगळे इच्छा पूर्ण होतात असं नाहीये, पण काही स्ट्रॉंगली इच्छा असतात ज्यासाठी तुम्ही कष्ट पण करताय, मेहनत पण करताय, पण काही ना काही अडचणी येऊन ते मार्गी लागत नाहीये, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. घरामध्ये बऱ्याच वेळेला कंटिन्युअसली काही ना काही अडथळे येत असतात, आजार पण भरपूर असतं किंवा मग तुम्ही काही शिक्षण घेत आहात तर त्याच्यामध्ये तुमची प्रगती होत नाहीये, तुम्हाला नोकरी लागत नाहीये किंवा मग काय म्हणतात की बऱ्याच काही ना काही अडचणी आपल्या येतात आणि तुमची इच्छा असेल की हे दूर व्हायला पाहिजे किंवा स्वामींनी माझी इच्छा पूर्ण करायला पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही हे व्रत नक्कीच करा. आणि मी किती करायचे तर गुरुवारचं व्रत नऊ, अकरा किंवा एकवीस तुमच्या इच्छेनुसार करू शकता. मी अकरा गुरुवारचं व्रत केलं होतं आणि ते तीन ते साडेतीन महिन्यापर्यंत जातं, कारण काही ना काही अडचणी ह्या येतातच. ठीक आहे, तर तुम्ही तुमच्या इच्छेनुसार ते करू शकता, अकराही करू शकता, एकवीस सुद्धा करू शकता. तुम्हाला उद्या करायचं आहे, उद्या गुरुवार आहे आणि आज तुम्ही ठरवलं की आपल्याला उद्यापासून सुरुवात करायची, मग प-, काय करायचं, पहिल्याच दिवशी म्हणजे आज गुरुवारच्या पहिल्याच दिवशी ज्या दिवशी तुम्ही पूजेची mandani करणार आहात, सुरुवात करणार आहात, तर त्या दिवशी सकाळी तुम्हाला एक नारळ आणि थोडीशी खडीसाखर घ्यायची आहे आणि ते तुम्हाला केंद्रामध्ये जाऊन, म्हणजे केंद्र म्हणजे स्वामींचा मठ, जिथे स्वामींचा मठ असेल त्या मठामध्ये जाऊन तुम्हाला नारळ आणि खडीसाखर ठेवून यायची आहे. आता मठ नसेल तर काय करायचं, तर दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरात जायचं, तिथे तुम्हाला नारळ आणि खडीसाखर ठेवायची आहे. हा संकल्प नाहीये, तर तिथे तुम्ही बोलून दाखवायचं आहे. तुमची जी काही इच्छा असेल, तुम्ही ज्या इच्छेसाठी हे व्रत करणार आहात तर ती इच्छा बोलायची आणि पूर्ण जे काही तुम्ही ठरवलेलं असणार अकरा गुरुवार, तर ते अकरा गुरुवार तुमच्याकडून स्वामी निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावेत अशी विनंती त्यांना करायची आहे. आता तुम्ही म्हणणार मठ पण नाहीये, दत्त महाराजांचं मंदिर पण नाहीये, मग काय करायचं, तर मग नारळ आणि खडीसाखर तुम्ही जिथे पूजा मांडणार आहात, म्हणजे आता ही पूजा mandani केलेली आहे, तर त्या ठिकाणी चौरंगावरती बाजूला ते नारळ आणि खडीसाखर ठेवून द्यायची. नंतर मग कुठल्याही मंदिरात तुम्ही ते जाऊन ठेवून द्यायचं. गुरुवारच्याच दिवशी जर जमत नसेल तर एक दिवस आधी सुद्धा तुम्ही ते करू शकता. जसं की माझं आता मी गुरुवारी ठरवलेलं होतं, तर इथे जवळपास नाहीये म्हणून मग मी एक दिवस आधीच म्हणजे बुधवारी संध्याकाळीच मी ते नारळ वगैरे मंदिरात ठेवून आलेले होते. ठीक आहे, तर तुम्ही असं सुद्धा करू शकता. आणि आता गुरुवारचा दिवस आहे, आजपासून सुरुवात करत आहात तर सकाळी छान नेहमीसारखं रोजची जी काही devpuja आहे ती आटपून घ्यायची आणि त्यानंतर पूजेला सुरुवात करायची. आता यासाठी तुम्हाला दोन तीन गोष्टी खूप आवश्यक आहे, म्हणजे वस्तू ज्या लागणार आहेत त्या मी सांगते. एकतर स्वामींचा फोटो, तुमच्या देवघरामध्ये मूर्ती असेल तर ती मूर्तीसुद्धा तुम्ही पूजेत ठेवू शकता, तुमच्याकडे फोटो असेल तर फोटोसुद्धा ठेवू शकता किंवा दोघांपैकी एकही ठेवलं तर चालतं. जस तर फोटो हा लागणारच आहे, नसेल तर तो तुम्ही घ्या, घ्यावाच लागेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे की ही स्वामी चरित्र सारामृताचं पुस्तक, म्हणजे ही जी पोथी येते ना ती तुमच्याकडे असायलाच हवी. यामध्ये एकवीस अध्याय असतात, तेच आपल्याला वाचायचे असतात, म्हणजे त्याचीच seva आपल्याला करायची असते, त्यामुळे हे ही पोथी तर तुम्हाला लागणारच आहे.
आता तुम्ही म्हणाल की ताई आमच्याकडे अवेलेबलच होत नाही आहे, जसं की माझ्याकडेही नव्हतं म्हणून इतके दिवस ते राहून गेलं. आता नाहीच होते ना, तर तुम्ही ऑनलाईन काही काय म्हणतात ॲप्स असतात, तर ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये तुम्हाला ही पोथी सापडेल. तुम्ही यूट्यूबवरती सुद्धा सर्च केलं ना तर तुम्हाला हे एकवीस अध्याय तुम्हाला मिळतील. तर ऑप्शन म्हणून शक्यतो तुम्हाला पोथी मिळाली तर तुम्ही नक्की घ्या, आणि नाहीच काही झालं, खूप इच्छा आहे, तर मग तुम्ही मोबाईलमधून ते डाउनलोड करून त्याचे म्हणजे पूर्ण काय म्हणतात प्रिंट काढून आणा किंवा मग मोबाईलवरती ती पोथी वाचा. शेवटी भाव खूप महत्त्वाचा असतो, माऊली ते सुद्धा तुमचं समजून घेतील. त्याचप्रमाणे नित्यसेवेचं पुस्तकही तुम्हाला लागणार आहे, त्यामध्ये काही वाचन असेल जे आपल्याला करायचं आहे, ठीक आहे. तर या दोन तीन गोष्टी तर तुम्हाला लागणारच आहेत. आता पूजा कशी करायची, तर मांडणीच करावी लागेल का? तर हो, मांडणी केली तर उत्तम. आता बऱ्याचशा वेळेला काय होतं, आपलं घर लहान असतं, देवघरसुद्धा लहान असतं. आता माझं देवघर लहान आहे तर मी बाजूला अशी पूजा मांडते, पण बऱ्याचशा घरांमध्ये तेवढी जागा नसते, तर मग काय करायचं, तर तुम्ही देवघरामध्येच करू शकता. रोजची जशी पूजा करता तशीच पूजा करायची. स्वामींची जी काही मूर्ती असेल, फोटो असेल, त्याला छान अभिषेक करायचा. असंही आपण गुरुवारी स्वामींच्या मूर्तीला अभिषेक करतोच, पण त्या दिवशी आवर्जून करायचा. प्रसाद वगैरे जे काही ठेवायचं आहे ते सगळं ठेवायचं आणि त्यानंतर आपली नित्यसेवा सुरू करायची. जे काही वाचन आहे ते मी पुढे सांगणारच आहे तुम्हाला, तर ते सगळं करायचं. देवघरामध्येच तुम्ही पूजा करू शकता. mandani वेगळी नाही केली तरीही चालेल. mandani कशी करायची आहे त्याच्यावरचा डिटेल व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा, तरच तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली पूर्ण पूजेचं म्हणजे mandani काय करायची, पूजाविधी वगैरे काय असणार आहे. तर आणि सगळ्यात महत्त्वाचं, मी त्या व्हिडिओमध्ये जे सांगितलेलं आहे तसंच करायला पाहिजे, अमुक अमुकच पाहिजे, समयच लागेल मग असंच लागेल असं काहीही नाहीये. भाव खूप महत्त्वाचा आहे, तुमचा विश्वास असेल आणि seva, seva खूप महत्त्वाची. तुम्ही मनापासून सेवा केलीत ना तर स्वामी आनंद तुमच्यावर प्रसन्न राहणारच. त्यामुळे जसं जमेल तसं करा. आता बऱ्याचशा ज्या माझ्या मैत्रिणी असतील, ज्या जॉब करत असतील, तर मग काय करायचं, सकाळी वेळ मिळत नाही, मग कसं करायचं, तर शक्य झाल्यास सकाळीच तुम्ही करा. नाहीच काही झालं तर संध्याकाळच्या वेळेला प्रदोष काळी म्हणजे सूर्यास्त होतो, सूर्य अस्त होतो, त्यावेळेला तुम्ही ही पूजेची mandani करू शकता. ठीक आहे, तर त्यावेळेला केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाहीये. आणि समजा तुम्हाला एकाच वेळी सगळं बसून वाचणं शक्य होत नाही, आता पूजा mandani झाली, पूजा वगैरे सगळी झालेली आहे, संकल्प कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. संकल्प हा पहिल्याच गुरुवारी करायचा आहे, दर गुरुवारी करायची गरज नाहीये. ठीक आहे, तर संकल्प झालेला आहे, पूजेची mandani झालेली आहे. आता तुम्हाला वाचन काय करायचंय ते मी सांगते. तर वाचनामध्ये सर्वात आधी आपल्याला गणपती अथर्व शीर्ष हे वाचन करायचं आहे.
कारण गणपतीची पूजासुद्धा आपण केलेली आहे. गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला येत नसेल तर गणपती स्तोत्र, प्रणम्य शिरसा देव गौरीपुत्र विनायकम, हे गणपती स्तोत्र म्हणायचं. त्यानंतर स्वामी स्तवन न चुकता, तुम्ही म्हणाल की जे कोणी करत असतील तर पोथीमध्ये हे एकवीस अध्याय तुम्ही वाचणार आहात त्यामध्ये सुद्धा स्वामी स्तवन येतं, पण तरीसुद्धा सुरुवातीला स्वामी स्तवन वाचणं गरजेचं आहे, ते स्किप करायचं नाही. एकदा स्वामी स्तवन वाचायचं, त्यानंतर तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. आता माझ्याकडे ना खूप जुनं नित्यसेवेचं पुस्तक आहे ज्यामध्ये तारक मंत्र नाही आहे, कदाचित आताचे जे नवीन पुस्तकं असतील त्यामध्ये असू शकतं, तर तुम्ही एकदा तुमच्याकडे असेल तर तुम्हाला माहीत नसे माहीत असेल, ज्यांच्याकडे नाही आहे तर ते नित्यसेवेचं पुस्तक तुम्ही नक्कीच घ्या, त्यामध्ये तारक मंत्र कदाचित असू शकतो. आणि नसेलच काय करायचं, अगेन ऑनलाईन यूट्यूबवर सर्च करायचं आणि सगळं एका कागदावरती लिहून घ्यायचं आणि ते अकरा वेळा तुम्हाला वाचायचं आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ हा मंत्र अकरा माळी जप तुम्हाला करायचा आहे. अकरा माळी म्हणजे एकशे आठ वेळा एक माळ जप केली म्हणजे एक वेळा पूर्ण माळ आपण जप केलं तर ते एक माळ होतं, तसे अकरा माळी जप तुम्हाला करायचं आहे. अकरा माळी शक्य नाही झाला काहीच हरकत नाहीये, एक माळी करा. श्री स्वामी समर्थ असं एकशे आठ वेळा एक माळी जप केला तरी चालेल, काहीच हरकत नाहीये. त्यानंतर मग या पोथीचं वाचन करायचं आहे. जे सारामृत आहे त्या पोथीचं एकवीस अध्याय न उठता, एकदा का तुम्ही वाचनाला बसले तर तुम्हाला काहीही करून उठायचं नाहीये. एकवीस अध्याय होईपर्यंत खंड पडायला नको, एक मांडी पारायण असतं. तर त्यासाठी तर त्यासाठी काय करायचं ना तेही मी तुम्हाला सांगते. बऱ्याच वेळेला काही ना काही अडचणी येतात तर तुम्हाला माहीत असेल. आता माझ्या इथे जेव्हा मी पूजेला बसते तर घरातलं सगळं आवरून घेते, म्हणजे तुम्हाला उठायची गरज पडत नाही किंवा काय, तर त्यासाठी तुम्हाला उठायचं नाहीये हे लक्षात ठेवूनच तुम्ही पूजेला बसा, ठीक आहे. तर एकवीस अध्याय वाचून घ्यायचे आणि त्यानंतर मग स्वामींची आरती करायची. आरती तुम्ही रोज जी कुठलीही आरती करत असाल ती आरती करायची आहे आणि बस एवढं तुम्हाला पूजे करायची आहे. आता तुम्ही म्हणाल की समजा कोणी जॉब करत आहात तर एकाच वेळेला होत नाही किंवा बऱ्याच जणांच्या घरामध्ये लहान मुलं असतात तर एक दीड तास आरामात या पूजेला लागतो, तर एवढा वेळ तुमच्याकडे नसेल तर मग काय करायचं, तर पूजा mandani झाल्यानंतर सकाळी जे मी आधीचं सांगितलं तारक मंत्र, स्वामी स्तवन, गणपती स्तोत्र आणि श्री स्वामी समर्थ माळजप हे सगळं एकदा करून घ्यायचं. त्यानंतर बाकीचं जर म्हणजे काही करायचं असेल तुम्हाला ते आवरून घ्यायचं आणि त्यानंतर मग तुम्ही पोथी वाचली तरीही चालतं.
सकाळी नाही शक्य झालं, संध्याकाळी पोथी वाचली तरीही चालेल, फक्त एकदा वाचायला बसल्यानंतर उठायचं नाही. ठीक आहे, तर ती पोथी वाचून काढायची. फक्त दुपारी जर म्हणजे सकाळी वाचत असाल तर दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान पोथी वाचू नका. एकतर बाराच्या आधीच वाचा किंवा साडेबारा नंतर वाचा, कारण ती जी वेळ असते ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ असते. त्या वेळेमध्ये स्वामींची कुठलीही सेवा कधीही करायची नाही, ही गोष्ट लक्षात ठेवून तुम्हाला करायचं आहे. आता झालं, आरती झाली म्हणजे तुमचा आता गुरुवार आहे तर उपवास करायचा का? तर हो, उपवास करायचा, पण तुमच्याने शक्य होत नसेल तर तुम्ही नाही केला तरीही चालेल. कुठल्याही देवाने असं कधी म्हटलेलं नाहीये की माझी सेवा करण्यासाठी तुम्हाला उपवास करावाच लागेल, असं कधीच नाहीये. हे सगळं आप-, आपण हे नियम लावून लावून घेतलेले आहेत स्वतःला. तुमची इच्छा असेल तुम्ही नक्की करा. काहींना हेल्थ इश्यूज असतात, आजार पण असतं, गोळ्या वगैरे असतात, तर ते नाही करू शकत, तर मग नाही केलं तरीही चालेल. फक्त हलका फुलका सकाळी फराळ करून घ्यायचा, दूध वगैरे फळ खाऊन घ्यायचे, त्यानंतर पूजा वगैरे करून घ्यायची, पोथी वाचून घ्यायची, त्यानंतर तुम्ही जेवण केलं तरीही चालेल. ठीक आहे, तर व्रत करायचंच असं काही नाहीये. आता पुढचा पॉईंट तो म्हणजे की संध्याकाळी आपण परत एकदा प्रदोषकाळी आरती वगैरे करायची आहे आणि जो काही आता उपवास करत असाल तर घरामध्ये जो काही नैवेद्य तुम्ही दाख केलेला असेल उपवास सोडण्यासाठी ते आपण स्वामींना नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे आणि त्या अशानुसार तुमचा गुरुवारचा व्रत हा पूर्ण होईल. ठीक आहे, तर तुम्हाला कंटिन्यूस कंटिन्युअसली करायचं आहे अकरा गुरुवार, म्हणजे जे काही तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प केलेला आहे की अकरा गुरुवार करणार आहात की एकवीस गुरुवार करणार आहात, ते पूर्ण होईपर्यंत दर गुरुवारी तुम्हाला अशाच पद्धतीने करायचं आहे. एखाद्या वेळेस एखादा गुरुवार राहिला, आपण स्त्रियांना मासिक पाळी वगैरे मध्येच येते, तर तो जो गुरुवार असतो ना तो सोडून द्यायचा. उपवास करत असाल फक्त उपवास करायचा, दिवसभर स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं, ते सोडायचं नाही, फक्त पोथी वगैरे नाही वाचायची. आणि तो जो गुरुवार राहील ना तो तुम्हाला काउंट करायचा नाहीये, म्हणजे तो गुरुवार नाही धरायचा, स्किप सो करायचा तो. म्हणजे तुमचे पाच गुरुवार झालेले असतील आणि पुढच्या गुरुवारी तुम्हाला अडचण येत असेल तर तो गुरुवार सोडून द्यायचा आणि पुढचा गुरुवार तो सहावा गुरुवार असा धरला जाईल. तर हे एक आहे. मध्येच इर्दी झाली, सुतक झाली तर जोपर्यंत ते फिटत नाही, पूर्ण होत नाही तोपर्यंत मध्ये किती गुरुवार आले तर ते फक्त उपवास करायचं, म पूजा वगैरे करायची नाही आणि तो धरायचा सुद्धा नाही. बऱ्याच वेळेला आपण गावाला वगैरे जातो, मध्येच होतं कधीतरी, तर गावाला गेल्यानंतर सुद्धा गुरुवार येत असेल तर तो सुद्धा काउंट करायचा नाही. तुम्ही सासरी असाल आणि तिथे स्वामी सेवा करत असाल, तिथे तुम्ही करू शकत असाल उपवास, पोथी वगैरे वाचू शकत असाल तर नक्की करा, ते चालतं, तो गुरुवार धरला जाईल. पण इतर कुठे ठिकाणी असेल तर मग मात्र करू नका, घरी आल्यानंतरच करा, तो काउंट धरला जाणार नाही. आणि म्हणूनच हे असं लांबत जातं आणि त्यामुळेच तीन ते साडेतीन महिने आपल्याला हे व्रत कंप्लीट करायला लागतात. आता हे झालं. याच्यानंतर आता आहे की मांसाहार करायचा का, तर नाही.
नाही म्हणजे नाही. तुम्ही कितीही मांसाहार आधी करत असाल तरी जेव्हा तुम्ही Swami seva करणार आहात, अकरा गुरुवाराचं व्रत करणार आहात, हे गुरुवार तुमचं उद्यापन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत तुम्ही मांसाहार करू शकत नाही, अजिबात चालत नाही. आता बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये बाकीचे जे लोक असतात ते करतात, तर मग काय करायचं? ऑप्शन असेल तुमच्याकडे तर तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करा की जोपर्यंत तुमचे उपवास सुरू आहेत तोपर्यंत मांसाहार घरामध्ये होऊ देऊ नका. पण नाहीच ऐकलं, कारण बघा आपण सेवा करणार आहोत तर याचा अर्थ आपण दुसऱ्यांचं मन मोडायचे, दुसऱ्यांचं म्हणजे दुखवायचे असं नाहीये. त्यांची इच्छा असेल तर तुम्ही त्यांना करून सुद्धा देऊ शकता आणि त्यांना खायचं असेल तर करून द्या तुम्ही, काहीच हरकत नाहीये. फक्त गुरुवारच्या दिवशी नाही करायचं, तो दिवस सोडा सोडून द्यायचा. बुधवारी जर तुम्ही केलं तर प्रॉपर पूर्ण किचन साफ करायचं आणि मग म्हणजे करायचंच. गुरुवारी शक्यतो करायचं नाही, तुम्ही करायचं नाहीये मांसाहार, बाकीच्यांनी केलं तरी चालेल. आता आणखी एक नियम तो म्हणजे की ब्रह्मचर्य. गुरुचरित्राचं पारायण ज्या वेळेला करतो, जसं मी सांगितलं की खूप कठीण ते व्रत असतं, खूप कठीण नियम असतात त्याचे, तर तसं या व्रतामध्ये नाहीये. साध्या सोप्या नियम आहेत, एक दोनच आहेत. आता ब्रह्मचर्य म्हणाल तर फक्त गुरुवारी पाळायचं आहे तुम्हाला त्या दिवशी पुरतं, ठीक आहे. तर बरेचसे आपले जे प्रश्न आहेत ते झालेले असतील असं मला वाटतं. आता उद्यापन कसं करायचं, तर शेवटच्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. रोज नेहमीसारखीच आपल्याला पूजा करायची. त्या दिवशी आपल्याला स्वामींच्या आवडीचा पदार्थ बनवायचा आहे, नैवेद्य रूपामध्ये तो दाखवायचा आहे. आणि तुमच्या आजूबाजूला जर कोणी जोडपं असेल जे तुमच्या घरी येऊन जेवण करू शकत असेल तर तुम्ही जो एका विवाहित जोडप्याला नक्की बोलवा, किंवा मग लहान मुलांना एक दोन पाच तुम्हाला जसं बोलवायचं असेल तसं मुलांना बोलवा, लहान मुलांना, आणि त्यांना तुम्ही जेवण देऊ शकता. आणि अशा पद्धतीने नंतर तुम्ही उपवास सोडायचा, तर इथे तुमचं उद्यापन कंप्लीट होईल. पण यातल्या कुठल्याच गोष्टी जर तुम्ही करू शकत नसाल तर मग मात्र थोडीशी रक्कम म्हणजे थोडेसे पैसे आपण काढून ठेवायचे आणि ते इथे स्वामींसमोर ठेवायचे आणि त्या पैशांचं तुम्ही गोरगरिबांना काहीतरी दान करायचं, किंवा नाही जमलं तर सरळ एखाद्या मंदिरामध्ये जाऊन दानपेटीमध्ये टाकायचं. अगदी साध्या सोप्या पद्धत, काहीच नाही झालं तर एवढं करायचं, ठीक आहे. तर अशा प्रकारे आपलं गुरुवारचे व्रतही कंप्लीट होणार आणि उद्यापन सुद्धा होणार आहे. अगदी साध्या सोपे नियम आहेत, साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे व्रत पूर्ण करायचं आहे. तुमची इच्छा असेल मैत्रिणींनो तर नक्कीच सुरुवात करा. आजच्या व्हिडिओमध्ये जितके काही प्रश्न किंवा जे काही आपल्याला प्रश्न पडतात सगळ्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, सगळी माहिती तुम्हाला पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरीसुद्धा एखादा पॉईंट राहून गेला असेल असं तुम्हाला वाटत असेल, तुमची जे काही प्रश्न आणखी असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट नक्कीच करा, त्याचं उत्तर मी तुम्हाला नक्कीच देईल. आणि पूर्ण माहिती देत असताना जर काही चुकलं असेल, तुमच्यापैकी जे कोणी ऑलरेडी करत असतील तर काही चुकलेलं असेल तर ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगा, जेणेकरून हा व्हिडिओ बघणाऱ्यांना बघणाऱ्यांनी ती चूक व्हावी होणार नाही या उद्देशाने. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, तुम्हाला माझी माहिती आवडलेली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच कराल आणि चॅनलला Subscribe केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. लवकर भेटूया आपण आणखी एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.